श्री स्वामी समर्थ. तर बघा, ज्या कोणी ताई किंवा दादा खूप संकटात आहेत, आर्थिक संकटात आहेत, काय करावं काही क सुचत नाही, कोणता मार्ग मिळत नाही, बऱ्याचशा ज्या कोणी या अडचणीत आहेत, खूप खूप संकटात आहेत, तर ते ही सेवा आवर्जून करतात. बघा, ज्यांना कोणाला संकटाचा सामना म्हणजे करण्याची वेळ आलेली असते, संकटात असतात ते, तर ते नक्की ही सेवा करतात म्हणजे करतातच. बऱ्याच जणांना असं वाटतं की हे स्वामी नेमके कोण आहेत, स्वामी म्हणजे काय आहे आणि खरंच हे स्वामी पावतात का, असं बऱ्याच जणांच्या मनामध्ये अंधश्रद्धा असते. त्यांना हे सर्व काही चुकीचं वाटतं. पण ज्यांनी कोणी स्वामी महाराजांची सेवा केलेली आहे, स्वामी महाराजांच्या मार्गात आलेले आहेत आणि स्वामी महाराजांनी त्यांना छान अशी प्रचिती दिलेली आहे, अनुभव दिलेला आहे, तर त्यांना स्वामींची ही सेवा सांगण्याची सुद्धा गरज नाही. त्यांना छान असे अनुभव स्वामी महाराजांचे आलेले असतात, प्रचिती आलेली असते आणि ती सेवा त्या ताई आणि दादा नक्की करतात म्हणजे करतातच. तुम्ही खूप आर्थिक संकटात असाल, तुमची प्रगती थांबलेली असेल, तुम्ही कोणतंही काम हाती घेतलेलं ते पूर्ण होत नसेल, तर तुम्ही या सेवा आवर्जून करा. बघा, तुम्हाला या सेवेने नक्कीच मार्ग मिळेल. तुमची जर रखडलेली कामे असतील किंवा तुमच्या मिस्टरांची प्रगती होत नसेल, कामात त्यांना यश मिळत नसेल, तर त्यांनी ही सेवा आवर्जून करा. तुम्हाला या सेवेने चांगली प्रचिती, अनुभव येणार म्हणजे येणार. फक्त आणि फक्त गुरुवारीच तुम्हाला ही सेवा करायची नाही, तर तुम्ही दररोजसुद्धा या सेवा आवर्जून करू शकतात. तर बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित मिळून जाईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला, नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आज आहे गुरुवार आणि सर्व स्वामी भक्तांसाठी गुरुवार हा खूप म्हणजे खूप स्पेशल दिवस असतो, कारण हा गुरुवार आपल्या गुरूंचा वार असतो, आपल्या स्वामी महाराजांचा वार असतो. मग या दिवशी बऱ्याचसे आपण सेवा करत असतो, बरेचसे उपाय करत असतो, स्वामी महाराजांच्या सेवा करत असतो. तर आज मी छान अशी एक तुम्हाला सेवा सांगणार आहे. बघा, आपली आर्थिक प्रगती सुरळीत चालावी, आपली आर्थिक प्रगतीसाठी गुरुवारी करावयाच्या काही विशेष सेवा मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. एकदम साध्या आणि सोप्या या सेवा आहेत, तर तुम्ही आवर्जून या सेवा करालच हा मी माझा विश्वास आहे. बघा, जी व्यक्ती आर्थिक संकटात अडकते, खूप सारे आर्थिक संकट त्याच्या सभोवताली असतात, त्या संकटातून बाहेर कसं निघावं, त्या संकटातून मार्ग कसा निघावा हे ज्या ताई आणि दादांना वाटतं तर ते नक्की हा व्हिडिओ संपूर्ण पाहतील, कारण त्यांना या आर्थिक संकटातून बाहेर कसं निघावं हा मार्ग ते शोधत असतात आणि नक्कीच स्वामी महाराजांच्या कृपेने त्यांच्या पुढे हा व्हिडिओ नक्कीच येणार, कारण या सेवेने ते त्या आर्थिक संकटातून नक्कीच बाहेर निघतील. तर छान असे हे उपाय आहेत. या उपायाने तुमचे जे काही आर्थिक संकट आहेत, अडचणी आहेत, तर त्याच्यातून तुम्हाला मार्ग निघेल, तुम्ही या संकटातून बाहेर निघाल. तर ते उपाय कोणते आहेत, त्या सेवा कोणत्या आहेत हे जाणून घेण्याआधी तुम्ही जर चॅनेलला नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर बघा, आता आपला गुरुबळ खराब असतो, बऱ्याच जणांचा गुरुबळ खूप स्ट्रॉंग असतो, त्याचबरोबर काही जणांचा गुरुबळ हा खराब असतो. ज्यावेळेस गुरुबळ खराब असतो त्यावेळेस आपल्या जीवनामध्ये खूप आर्थिक संकटांना आपल्याला सामना करावा लागतो. खूप आर्थिक संकट आपल्या सभोवताली असतं. एक झालं की एक, एक झालं की एक असे संकट आपल्या मागे लागोपाठ असतात. मग ही आपली आर्थिक प्रगती सुधारावी, आपला गुरुबळ स्ट्रॉंग व्हावा यासाठी कोणत्या गुरुवारी सेवा करायच्या आहेत ते आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर बघा, सर्वात आधी आपल्याला स्वामींची आणि भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. प्रत्येक गुरुवारी तर आपण स्वामी महाराजांची सेवा करतोच करतो, पण दररोजसुद्धा स्वामी महाराजांची, भगवान विष्णूंची सेवा ही आवर्जून करावी. वेळ नसेल, खूप काम असेल, तुम्हाला सेवा करणं शक्य होत नसेल तर गुरुवारी तर तुम्ही या सेवा आवर्जून करा. तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक गुरुवारी देवघरासमोर स्वामी महाराजांसमोर शुद्ध गाईचा तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनामाचं पठण तुम्ही दररोज करा किंवा दररोज जमत नसेल तर गुरुवारी तर आवर्जून नित्यनियमाने तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायलाच पाहिजे. बघा, तुम्ही यूट्यूबला लावून द्या. ज्यावेळेस घरामध्ये विष्णू सहस्त्रनामाचं पठण केलं जातं, आपल्या कानावर ते विष्णू सहस्त्रनामाचे शब्द पडले जातात, त्यावेळेस आपल्या जीवनातील सर्व अडचणी संकट सर्व अडचणी संकटावर मार्ग हा मिळणारच मिळणार. त्याचबरोबर संध्याकाळी गुरुवारी संध्याकाळी तुम्हाला केळीच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे आणि दिवा लावून बेसनाचा लाडू म्हणा, पिवळ्या रंगाची कोणतीही बर्फी, पिवळ्या रंगाचा पेढा तुम्हाला केळीच्या झाडाखाली दिवा लावल्यानंतर ठेवायचा आहे. आणि जी काही तुमची आर्थिक परिस्थिती दूर व्हावी, आर्थिक संकट तुमचं दूर व्हावं यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझं हे संकट दूर व्हावं अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर गुरुवारी शक्य होईल, प्रत्येक गुरुवारी बघा शक्य होईल नाही असं, प्रत्येक गुरुवारी आवर्जून पिवळ्या रंगाचं वस्त्र तुम्ही आवर्जून परिधान करा, जेणेकरून आपला गुरुबळ स्ट्रॉंग होतो, गुरुबळ स्ट्रॉंग होण्यास मदत होते. त्यामुळे आवर्जून प्रत्येक गुरुवारी पिवळं वस्त्र तुम्ही आवर्जून परिधान करा. त्याचबरोबर मंदिरात, केंद्रात, मठात तुम्ही जिथं कुठं जात असाल तिथं दानधर्म हे आवर्जून करायलाच हवं. मग काहीही दानधर्म करा तुम्ही, केळी, पेढा, काय जे तुम्हाला शक्य असेल ते तुम्ही दानधर्म करायचा आहे. त्याचबरोबर तुमचा गुरु कमजोर असेल तर तुम्ही या गोष्टी आवर्जून टा टाळायच्या आहेत. बघा गुरुवारी तुम्ही मांसाहार वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर मद्यपान जे करत असतात त्यांनी मद्यपान, मांसाहार टाळायचा आहे. आणि गुरुवारी नखे कापायची नाहीत, हे कामे तुम्ही लक्ष देऊन या दिवशी टाळायची आहेत. त्याचबरोबर बघा सतत नवरा बायकोचे वादविवाद होतात, भांडणं तंडणं होतात, सतत घरामध्ये चिडचिडपणा होतो नवरा बायकोमध्ये, तर त्यांनी लक्ष्मी विष्णूंची सेवा आवर्जून करायला हवी. आपल्या घरामध्ये लक्ष्मी विष्णूंची सेवा ही व्हायलाच पाहिजे. तर यासाठी तुम्हाला काय करायचं, श्री सुक्ताचं पठण वाचन तुमच्या घरात दररोज व्हायला पाहिजे. बघा तुम्हाला बसून वाचन होत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या. दररोज घरामध्ये श्री सुक्ताचं जर पठण झालं तर घरामध्ये नवरा बायकोमधील वादविवाद हे कमी होऊन घरामध्ये आनंदाचं वातावरण पसरेल, नवरा बायकोमध्ये प्रेम प्रेम निर्माण होईल आणि नवरा बायकोचे संबंध हे छान अतूट प्रेमचं नातं त्यांच्यामध्ये बनेल. तर असे हे छानसे लहान सहान उपाय तुम्ही गुरुवारी आवर्जून करा. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की एक लाईक जरूर करा आणि चॅनेलला जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ. आणि आपली आर्थिक प्रगती सुधारावी यासाठी या सेवा आवर्जून करायला विसरू नका.